सर्वसामान्यांच्या मूलभूत गोष्टी होत्या त्या आता महाग झालेल्या आहेत. प्रत्येक गोष्ट महाग झाल्यामुळे सर्वसामान्यांना अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो. व्हायरल झालेला व्हिडिओ दिल्लीमधील आहे. हा हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. दिल्लीमध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस झालेला आहे. रस्त्यावरती पाणीच पाणी सर्वत्र झालेलं आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका व्यक्तीची गाडी मोठ्या ड्रेन होलच्या आतमध्ये गेलेली आहे. ते झाकण उघडं असल्यामुळे त्याची बाईक ड्रेन होलमध्ये गेलेली दिसत आहे. एका गाडीची किंमत सर्वसामान्यांनाच कळणार अशा कमेंट्स आलेल्या आहेत. अत्यंत त्रस्त भावनेने तो आपली गाडी तिथे शोधण्याचा प्रयत्न करत आहे. आजूबाजूला लोकसुद्धा दिसत आहेत, पण एकजणसुद्धा मदत करत नाही, हे दुर्दैव आहे अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तेव्हा पावसाळ्यात काळजी घेतली पाहिजे अशा सुद्धा कमेंट्स केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.